सांगली महापालिकेच्या एक दिवसाच्या उपमहापौरपदी वंदना कदम यांची निवड करण्यात आली होती. उपमहापौर गटाचा हा अनोखा उपक्रम जागतिक महिला दिनानिमित्त राबवण्यात आला. सांगली महापालिकेच्या एक दिवसाच्या उपमहापौरपदी नगरसेविका वंदना कदम यांची निवड करण्यात आली. महिला दिनानिमित्त महिला नगरसेवकांचा सन्मान म्हणून उपमहापौर गटाने हा अनोखा उपक्रम घेतला. यामुळे किमान एक दिवस तरी उपमहापौर पद भूषवण्याचा बहुमान वंदना कदम यांना मिळाला आहे. आज सर्वत्र जागतिक महिला दिन साजरा केला जात आहे. महिला या सर्व क्षेत्रात सर्व पदांवर यशस्वीपणे काम करू शकतात हे आपण पाहत आलो आहे. त्यामुळे महिलांना अधिकाधिक नेतृत्व मिळावे यासाठी सांगली महापालिकेच्या उपमहापौर गटाचे नेते शेखर माने यांच्या संकल्पनेतून महिला दिनी महापालिकेच्या एक दिवसाचा उपमहापौर म्हणून नगरसेविका वंदना कदम यांची प्रतिकात्मक निवड करण्यात आली. निवडीनंतर सहकारी महिला नगरसेवकांनी एक दिवसाचे उपमहापौरपद वंदना कदम यांचा सत्कार करीत शुभेच्छा दिल्या. यावेळी एक दिवसाचा उपमहापौर म्हणून वंदना कदम यांनी पदभार स्वीकारत कामकाज केले. एक दिवस उपमहापौर पदाची जबाबदारी सांभाळताना फार मोठे आव्हान होते अशी प्रतिक्रिया वंदना कदम यांनी व्यक्तही केली.
दिनानिमित्त आपल्या महापालिकेच्या 16 नंबर, 1 नंबर आणि 16 नंबर शाळेतील मुली ज्या दूरहून येतात शिकायला, अशा मुलींना आज महिला नगरसेविका.
तसेच महिलांचा आत्मविश्वास वाढावा यासाठी असे उपक्रम सातत्याने व्हावेत अशी अपेक्षाही व्यक्त केली.